नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये जन्मतारखेवरून वय काढण्याची अतिशय सोपी पद्धत तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जन्मतारखेवरून आणि आजच्या तारखेवरून गणित कसे करायचे, तुमचं वर्ष किती पूर्ण झालेलं आहे, महिना किती पूर्ण झालेला आहे, दिवस किती पूर्ण झालेले आहे, गणित कसे करायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, दिवस, महिना आणि वर्ष. आता आजची तारीख किती आहे? एकवीस. महिना किती आहे? सातवा आणि वर्ष दोन हजार पंचवीस आहे. आता उदाहरणासाठी समजा तुमची जन्मतारीख अशा प्रकारे सोळा एक एकोणीसशे चौऱ्याण्णव, म्हणजे आजची तारीख आहे ती संख्या मोठी आहे आणि जन्मतारीख जी संख्या आहे ती छोटी संख्या आहे. आता असं जर असेल तर तुम्हाला गणित करायला एकदम सोपं आहे. डायरेक्टली तुम्ही वजाबाकी करू शकता. एकवीस मधून सोळा गेले, पाच राहिले. आता महिना जो आहे सात मधून एक गेले, सहा राहिले. दोन हजार पंचवीस मधून एकोणीसशे चौऱ्याण्णव गेले, एकतीस राहिले. म्हणजे तुमचं वय किती झालं? एकतीस वर्ष सहा महिने आणि पाच दिवस. जर वरती संख्या मोठी असेल आणि खालती जर छोटी असेल तर डायरेक्टली वजाबाकी करून तुम्ही तुमचं वर्ष, महिना आणि दिवस किती पूर्ण झालेला आहे ते तुम्ही काढू शकता. पण मित्रांनो, जर अशा प्रकारे असेल, आता बघा आजची तारीख किती आहे? एकवीस सात दोन हजार पंचवीस. आता जन्मतारीख किती आहे? तेरा आहे. ठीक आहे, ही छोटी संख्या आहे, आजची तारखेपेक्षा छोटी संख्या आहे. पण जो महिना आहे ना ती संख्या मित्रांनो मोठी आहे जन्मतारीखची. आणि दोन हजार पंचवीस ते एकोणीसशे चौऱ्याण्णव आता आजची जी तारीख आहे त्यापेक्षा जर वर्ष तर कमीच असणार, ही तर गोष्ट फिक्स असणार आहे मित्रांनो. जन्मतारीख आणि महिना यातच फरक राहणार आहे, मोठी संख्येला आणि छोटी संख्येला. आता एकवीस मधून तेरा वजा होतात का? होतात. किती राहिले? आठ राहिले. आता मित्रांनो व्यवस्थित लक्ष द्यायचं, सात मधून आठ वजा होतात का? नाही, आठ आठ वजा होत. मग आपल्याला काय करायचं आहे, हे दोन हजार पंचवीस आहे ना, या दोन हजार पंचवीस मधून एक वर्ष इकडे घ्यायचं आहे उसनं. आता एक वर्ष म्हणजे किती महिन्याचं? बारा महिन्याचं एक वर्ष असतं, बरोबर का? मग काय करायचं आहे आपल्याला, एक वर्ष इकडे घेतल्यानंतर बारा अधिक सात करायचं आहे. बारा अधिक सात केलं तर किती होणार आहे? एकोणीस. एकोणीस झाले का? आता एकोणीस मधून आठ वजा होतात का? होतात मित्रांनो. एकोणीस मधून जर आठ वजा केले तर राहिले किती? अकरा. ठीक आहे, समजले का मित्रांनो? सात मधून आठ वजा होत नाही म्हणून काय करायचंय, दोन हजार पंचवीस आहे त्यातून एक वर्ष इकडे घ्यायचं आहे. एक वर्ष किती महिन्याचं असतं? बारा महिन्याचं. त्यामुळे बारा अधिक सात करायचं आहे. पुन्हा बारा अधिक सात केलं तर एकोणीस येतं. एकोणीस मधून अकरा वजा एकोणीस मधून आठ वजा करायचं आहे, उत्तर किती येणार आहे? अकरा.
आपल्याला महिना मिळाला. आता मित्रांनो इथे काय करायचं आहे, इकडे एक वर्ष गेल्यामुळे इथं दोन हजार चोवीसच राहिलेला आहे मित्रांनो, बरोबर का? दोन हजार चोवीस मधून आपल्याला एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायचा आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायचा. आता उत्तर किती येणार आहे मित्रांनो? तीस येणार आहे. समजले का? म्हणजे तुमचं जर अशा प्रकारे जन्मतारीख असेल अशा प्रकारे तर तीस वर्ष अकरा महिने आणि आठ दिवस कंप्लीट झालेले आहे मित्रांनो. समजले का आता? आता त्यानंतर जर अशा प्रकारे असेल, आता आजची तारीख किती आहे? एकवीस आहे, महिना किती आहे? सातवा आहे आणि वर्ष किती आहे? दोन हजार पंचवीस. आता जन्मतारीख किती आहे इथे बघा मित्रांनो, जन्मतारीख जी संख्या आहे ती आजच्या तारखेपेक्षा मोठी आहे, तर गणित कसं करायचं? आता बघा एकवीस तारीख आहे आजची तारीख आणि जन्मतारीख किती आहे? चोवीस. आता एकवीस मधून चोवीस वजा होतं का? होत नाही. तर काय करायचंय व्यवस्थित लक्ष द्या. आता इथे कितवा महिना आहे? सात महिने. या सात महिन्यामधून आपल्याला एक महिना उसना घ्यायचा आहे. इकडे एक महिना, सात महिन्यामधून एक महिना इकडे उसना घ्यायचा म्हणजे तीस दिवसाचा, तीस दिवसाचा एक महिना असतो. तीस अधिक एकवीस करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? तीस अधिक एकवीस केल्यावर एक्कावन्न येणार आहे. तर एक्कावन्न मधून चोवीस वजा होतात का? होतात. एक्कावन्न मधून चोवीस वजा केले तर राहिले किती? सत्तावीस. मित्रांनो आपल्याला तारीख मिळाली का? आता त्यानंतर इथे जर आला तुम्ही तर इथे एक महिना इकडे गेल्यामुळे इथं सहाच राहिलेत ऑलरेडी, बरोबर का? आता सहा मधून नऊ वजा होतात का? नाही होत. मग काय करायचं आहे पुन्हा आपल्याला हे सहा जे आहे इथे टाका, पुन्हा इथे किती होतं? दोन हजार पंचवीस. या दोन हजार पंचवीस मधून इकडं पुन्हा एक वर्ष उसणं घ्यायचं आहे. एक वर्ष किती? बारा महिन्याचं. हा इथं आपलं राहिले किती होतं? सहा. बारा अधिक सहा करा, आठ राहिले. अठरा मधून नऊ गेले, राहिले किती? नऊ राहिले. आपल्याला महिना मिळाला मित्रांनो, समजले का? आता इथं किती राहिलं? दोन हजार चोवीस राहिलं. दोन हजार चोवीस मधून एकोणीसशे चौऱ्याण्णव वजा करायचं आहे, किती राहिलं? पुन्हा तीस राहिलं. म्हणजे किती? तीस वर्ष नऊ महिने सत्तावीस दिवस. समजलं का मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे? फक्त हे जे वर्ष आहे वर्षामधून इकडे एक वर्ष घ्यायचं आहे, बारा महिन्याचं एक वर्ष असतं इकडे घ्यायचं आहे, आणि जर इकडे कमी पडलं तर एक महिना इकडे घ्यायचा आहे, तीस दिवसाचा त्यांचं बेरीज करायचं आणि वजाबाकी करायचं आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे तुमची जन्मतारीख किती जरी असेल ना मित्रांनो तरी तुमचं वर्ष किती पूर्ण झालेलं आहे, महिना किती पूर्ण झालेला आहे किंवा दिवस किती पूर्ण झालेला आहे तुम्ही गणित करू शकता. व्हिडिओ जर आवडला ना मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.